घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. M C Z M A committee स्थापन झाल्यामुळे राज्यातील समुद्रकिनारपट्टी लगतच्या अनेक विकास कामांना आता चालना मिळणार आहे. राज्याच्या पातळीवर एम सी झेड एम एची कमिटी स्थापन होण्यासाठी महिनाभरापूर्वी आपण मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. नंतर केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे या कमिटीसाठी भेट घेत पाठपुरावा केला. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी यासाठी सहकार्य केले आणि आता केंद्र सरकारच्या वतीने महाराष्ट्राच्या एम सी झेड एम ए कमिटीसाठी राजपत्र सुद्धा प्रसिद्ध झाले आहे. एम सी झेड एम ए कमिटीमुळे सिंधुदुर्गातील पहिल्या पंचतारांकित हॉटेलचा मार्ग आता मोकळा झाला आहे. त्यामुळे आमदार दीपक केसरकर यांचे स्वप्न असणारे शिरोड्यातील फाईव्ह स्टार हॉटेल आता लवकरच मार्गी लागेल. एम सी झेड एम ए कमिटीमुळे सी आर झेडचे निर्बंध काही प्रमाणात शिथिल होऊन किनारपट्टी लगतच्या भागातील अनेक विकास कामे मार्गी लागतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, पत्तन विभागाची अनेक निधीसह मंजूर असलेली कामे आता एम सी झेड एम ए कमिटीमुळे मार्गी लागणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
असंख्य आपल्या सिंधुदुर्गातले, कोकणातले प्रकल्प हे पर्यावरणामुळे किंवा पर्यावरणाच्या न- परवानगीमुळे वर्षानुवर्ष अडकून राहायचे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध व्हायची, पण राज्य पातळीवर M C Z M A नावाची कमिटी स्थापित नसल्यामुळे, स्थापन झाल्या नसल्यामुळे या तर ते प्रकल्प रखडले जायचे, या तर त्यांची निधी परत जायची. वारंवार जनतेकडून मागणी व्हायची की प्रकल्प पूर्ण करा, पूर्ण करा, पण निव्वळ ही समिती गठीत नसल्यामुळे या प्रकल्पांना चालनाच मिळायची नाही. बरोबर एक महिन्या अगोदर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं की आपल्या राज्याच्या पातळीवर स्थापन जी समिती स्थापन झाली पाहिजे एम सी झेड एम एची, ती स्थापन नाही आहे, आपण त्याच्यावर लक्ष घालावं. आणि मग लगेच त्या प्रक्रियेला चालना मिळाली.
त्या पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन देशाचे भारत सरकारचे पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादवजी त्यांना जाऊन विनंती केली की साहेब, आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निव्वळ ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते पडून आहेत, निधी परत जाते. त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्याने दिला. राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही आठवड्या काही दिवसा अगोदर तो गॅजेट्स निघाला आणि ही एम सी झेड एम एची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा सर्वात जास्त फायदा, कारण का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहे ज्याला सी आर झेडमुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो, ह्या सगळे प्रकल्प आता ह्या एम सी झेड एम A कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील, जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबवू शकणार नाही. सर्वात काही उदाहरणं देतो ज्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार. उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल की आमच्या <clears throat> माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता. आंदोलनं झाली, काही वेळ भूमिपूजनही झाली, पण प्र-, प्रकल्प पुढे जायचा नाही. फक्त ह्या M C Z M A committee नसल्यामुळे त्या प्रव-, परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे. आता M C Z M A committee स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातला पहिला फाईव्ह स्टारचा रस्ता ह्या निमित्ताने मोकळा झालेला आहे, हे निमि-, ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन. त्याचबरोबर काही असंख्य विभागाचे जे काही प्रकल्प, जे प्रकल्प किंवा निधी फक्त ह्या M C Z M A कमिटीमुळे जे पुढे गेले नाही ते मुद्दामून वाचून दाखवतो. कोकण आपत्ती समीकरण पतन विभागाची अठरा कामं आहेत, एकशे बावीस कोटी. अर्थसंकल्पीय बा-, बेचाळीस कामं आहेत, शंभर कोटी. आता सार्वजनिक बांधकामच्या जवळपास पन्नास कोटीची कामं प्रलंबित होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जवळपास पन्नास पन्नास लक्ष कामं दोन हजार बावीस तेवीस पासून प्रलंबित होते. मालवण नगर परिषदेपासून वेंगुर्ला नगर परिषदमध्ये असंख्य ही कामं फक्त M C Z M A committee नाही म्हणून ते प्रलंबित होते. पर्यटन विभाग ज्याच्या अंतर्गत समुद्रकिनारी उभ्या कराव्या लागणाऱ्या शासकीय सोयीसुविधा अधिक सुविधा फक्त हे कमिटी नसल्यामुळे ते देऊ शकलो नाही. M T D M T D सीच्या जमिनी सी आर झेड दोनशे मीटरच्या मध्ये येतात, तिथे तात्पुरता स्वरूपाचे टेंट हाऊस, कोकणी हाऊस निर्माण होतील लगेच या एम सी झेड एम एच्या कमिटीमुळे. सी आर झेड लाईन दोनशे मिलीमीटरवरून पाचशे डेव्हलपमेंट झोन अधिक फायदेशीर होणार. पी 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 तत्वावर सी आर झेड क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकार पर्यटन प्रकल्प आता आपण उभे करू शकतो. उंच डोंगर असेल, त्यावर सपाट जमीन असेल, खाली समुद्र असल्यास सी आर झेड लाईन कशी मोजली जाणार ह्याबाबत आता स्पष्टता येईल. उदाहरण मी तुम्हाला काही जे देवगडचे आमचे मित्र आहेत, गजबा देवी देवीच्या इथे आमचे जे मंदिर आहे मिठबावला, तिथे आमचे रवी फाटकजींच्या माध्यमातून काही कोट्यावधी निधी आणले गेले, जवळपास चोवीस कोटी चौऱ्याण्णव लाख. आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्या इकडे पुलाचे बांधकाम आणि संरक्षण भिंत ह्याच्यासाठी चोवीस कोटी आणून ठेवलेले, चोवीस कोटी. काम पुढेच जात नव्हतं कारण का समिती गठीत नव्हती, समितीच्या समोर प्रश्नच यायचा नाही. आता अशासारखी असंख्य कामं लगेच त्याला चालना भेटेल आणि ही कामं आता लगेच विका त्या दृष्टिकोनातून पूर्ण होतील आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही यादी आपल्याला वाचायला लागणार नाही. एवढी क्षमता त्या M C Z M A कमिटीमध्ये होती, ज्याला आपण चालना दिलेली आहे. तो एक आपल्या सिंधुदुर्गासाठी दुसरा एक महत्त्वाचा झालेला निर्णय, ज्याच्यामुळे विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.